क्रांतिकारी जय भीम, जय भारत, जय संविधान. मित्रांनो, मी एक गाण्यावर तुम्हाला त्याचे गाण्याचे शब्द आणि अर्थ देखील सांगणार आहे. त्या गाण्याचं नाव आहे भीमाने सुधारण्याचा तुला मोका दिला रे, या शिकलेल्या लोकांनी त्याला धोका दिला रे. हे गाणं आहे गायक मिलिंद शिंदे यांनी गायलेलं, टी सिरीज मराठीवर गाणं आहे ते. त्याच्याबद्दल मी तुम्हाला त्याचे शब्दही सांगणार आहे आणि त्याचा अर्थही सांगणार आहे त्या शो भाषेत. ती आत्ताची खरी परिस्थिती आहे. तर चला व्हिडिओला सुरू करूया. भीमाने सुधारण्याचा तुला मोका दिला रे, या शिकलेल्या लोकांनी त्याला धोका दिला रे. बाबासाहेबांनी एवढा मोका दिला, संविधान लिहिलं, लोकशाही लिहिली तुमच्यासाठी. मग शेवटी इलेक्शनच्या टायमाला, मतदानाच्या टायमाला बाबासाहेबांना तुम्ही बैमान झाले. तुम्ही बैमान झाले म्हणून आज संविधान I C यूमध्ये आहे, शेवटची घटका मोजत आहे. बाबासाहेब बॉडीने गेले असतील आपल्यातून, पण त्यांचा आत्मा आत्ताही देखील आपल्या जिवंत आहे. पण त्यालाही आपण मारून टाकलेला आहे स्वार्थापायी, पैशापायी, फक्त कागदाच्या नोटापायी स्वतःचे हक्क अधिकार आपण लिलाव लावला आहे, त्याचा हक्क अधिकाराचा लिलाव लावला आहे. एवढे द्या, आम्ही तुमच्या पाठीशी येऊ. पुढेही राहू द्या, गाणं आहे. मनूच्या गुलामीत होती बहुजन सारे, त्यांनाही बंद होती शिक्षणाची दारे. शिकले सवरले बघा बघा, झाले वारे न्यारे, आता मोठ्या पदावरती कोणी अक्कलेचे तारे. मनूच्या गुलामीत होतात तुम्ही मित्रांनो. शिक्षणाचा कोणी अधिकार दिला नाही. कोणचा नेता, कोणची म मंडळी कोणी धावून नाही आलं तुमच्यासाठी. फक्त एकच माणूस ना धावून आला, जो म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. स्वतःचे चार मुलं मातीत घालून, बायको मातीत घालून, कोणासाठी? तुमच्या आमच्यासाठी. आणि आपण काय करतो? मनूच्या गुलामीत होती बहुजन सारी, त्यांनाही बंद होती शिक्षणाची दारी. शिकली सवरली बघा बघा, बाबासाहेब आल्यानंतर शिकले सवरले बघा बघा, झाले वारे न्यारे, आता मोठ्या पदावरती कोणी अपलेच तारे. बाबासाहेबांच्या पुण्याईने तुम्ही शिकले, मोठमोठे झाले, मोठमोठ्या पदावर गेले. तुम्हाला साधा जय भीम बोलायचा देखील लाज वाटते. ज्या महामानवामुळे तुम्ही आज वरच्या पदावर सुख भोगताय, गाडीमध्ये फिरताय, विमानात फिरताय, बंगला मोठमोठ्या बंगल्यामध्ये राहताय, कोणामुळे? बाबासाहेबांमुळे. आणि नंतर काय होतं याचं? तुम्हाला शिक्षणाचा कुठेच अधिकार नव्हता, कुठेच नाही. साधं घराच्या बाहेर पडण्याचा अधिकार नव्हता. ते मनुवादी बोलतील तेव्हाच तुम्ही घराच्या बाहेर पडायचं. पण बाबासाहेबांनी बांधून शिक्षणाचा तुला झोका दिला रे, बांधून शिक्षणाचा तुला झोका दिला रे, पण याच शिकलेल्या लोकांनी तुला धोका दिला रे बा भीमा. या शिकलेल्या लोकांनी बा भीमाला धोका दिला रे. शिक्षण वगैरे सगळं घेतल्यानंतर बाबासाहेबांच्या पुण्याईने ते आमचे लोक शिकले काही, पुढारी हो बनले, पुढारी बनले, पण यांनी समाजाचे वाटोळे केले.
पुढारी बनले समाजाचे वाटोळे केले. गटाटटात आकडे शंभरावरी गेले, जगात समाजाचे पहा हसू कसे झाले. आकडे शंभरावर गेले आपल्या गटाटटातले. आर पी आय पक्षातले आपण हजार पक्ष तोडली. R P I A, R P I B, R P I C असे हजार गट आपण तयार केलीत वेगवेगळ्या नावाने. गटाटटात आकडे शंभरावरी गेले, जगात समाजाचे पहा हसू कसे झाले. काय रे, काय अवस्था करून ठेवली समाजाची. लोक हसताय समाजावर, समाजाला नाव बोटं ठेवताय. तुमचा साधा सरपंच येत नाही, तुमचा साधा नगरसेवक येत नाही, तुमची एवढी संख्या असून, तुमच्या बापाने घटना लिहिलेली असून तुमचा साधा सरपंच निवडून येत नाही म्हणल्यावर हसू झालंच ना समाजामध्ये. हे कोणामुळे झालं? जे शिकले ना, मोठ्या पदावर गेले, पुढारी झाले, बाबासाहेबांच्या पुण्याईने. आमचेच लोक शिकले, पुढारी बनले, शिकून मोठ्या पदावर गेले, पण त्यांनीच काय केलं, नंतर समाजाचे वाटोळे केले. गटाटटात आकडे शंभरावरी गेले, जगात समाजाचे पहा हसू कसे झाले. इतिहास आज वर्तले का चोखा दिला रे, इतिहास आज वर्तले का चोखा दिला रे, पण याच शिकलेल्या लोकांनी तुला धोका दिला रे. बा भीमा, शिकलेल्या लोकांनी तुला धोका दिला रे. तुमचे पूर्वीकाळी हाल काय असायचे माहिती आहे का? बाबासाहेब जन्माच्या आधी झोपडीत नव्हती कधीच झोप दोरी, भाकरीसाठी मागायचे हे सकळ पाळी. झोपडी देखील तुम्हाला राहायला नव्हती मित्रांनो. झोपडी तर जाऊ द्या, राहायला देखील जागा नव्हती आणि भाकर नव्हती, कोणी काम देत नव्हते. भाकरीसाठी मागायची हे सकळ पाळी. एवढी तुमच्या मा मा भाकरी मागायची पाळी यायची, पण तुम्हाला कोणी भाकरी देखील द्यायचं नाही. एवढी दैना भयानक होते तुमची. झोपडीत नव्हती कधीच झोप दोरी, भाकरीसाठी मागायची हे सकळ पाळी. मनुस्मृती पेटविली महाडात होळी. बाबांनी जन्माला आल्यानंतर बाबासाहेबांनी मनुस्मृती पेटविली महाडात होळी, मिटविली भीमानं जुलमाची रात काळी. बाबासाहेबांनी तो मनुस्मृती पेटवली, नंतर लोकशाही आली, सगळी जुलमाची रात काळी मिटली. कोणासाठी? तुमच्या आमच्यासाठी. आणि आपण काय करतो? बाबासाहेबांना बैमान होतो, एका पक्षाचे सतराशे साठ तुकडे करतो. बाबासाहेबांना तर बैमान होतोच, त्या संगती समाजाला देखील बैमान होतो. समाजाला विकतो आपण. मोठं झाल्यानंतर, पुढारी झाल्यानंतर, मी तुमच्या पक्षात येतो, मला किती नोटा देता, किती पेटा देता, असा आपण लिलाव करतो. तो स्वतःचा लिलाव नसतो, तो पूर्ण समाजाचा लिलाव असतो. कारण समाज हा तुमच्या पाठीशी असतो. तुम्ही तुमचा लिलाव कुठेही करा, काही करा, पण समाजाला विकू नका. तुम्ही असं जा ना, बोला मला घेता का एवढ्यामध्ये तेवढ्यामध्ये, कोणीच घेणार नाही, कुत्रं देखील ओळखणार नाही. पण तुम्ही स्वतःचा लिलाव कधी करता? मोठ्या पदावर पोहोचल्यानंतर, मोठा पुढारी झाल्यानंतर. आणि पुढारी करणार कोण असं तुम्हाला? समाज असतो. नंतर त्याच समाजावर तुम्ही धोका देऊन इतर पक्षामध्ये जाता. म्हणून काय म्हणायचे, या शिकलेल्या लोकांनी तुला धोका दिला रे बा भीमा, या शिकलेल्या लोकांनी तुला धोका दिला रे. भीमानं ती रात काळी मित्रवली मिटवली, पण नंतर काय केलं? नजराणा संविधानाचा अनोखा दिला रे, नजराणा संविधानाचा अनोखा दिला रे. तो संविधान आल्यानंतर तुमचे दिवस कसे होते आणि कसे झाले हे तुम्ही पाहतच आहात. गाडीमध्ये, बंगल्यामध्ये, विमानामध्ये फिरत आहेत. कोणामुळं? फक्त आणि फक्त बाबासाहेबांमुळं. ते गाणं आहे बघा साजन बेंद्रे यांचं, व्ही आय पी राहणं, व्ही आय पी खाणं, व्ही आय पी माणसानं म्हणणं, हे फक्त बाबासाहेबांमुळे झालं. कोणामुळे? बाबासाहेबांमुळे, दुसरं तिसरं कोणामुळे नाही. म्हणून त्यांना बैमान होऊ नका. हे फक्त बौद्ध समाजासाठी आहे, बाकी धर्मियांनी वाईट म्हणून घेऊ नका. जर वाटत असेल तर मी आताच तुमची माफी मागतो. हे तुमच्यासाठी नाही आहे, हे फक्त बौद्ध समाजासाठी आहे, ज्यांनी एकोणीसशे छप्पन नंतर बौद्ध धर्म स्वीकारला आहे, हे त्यांच्यासाठी आहे. जे मी आता बोलणार आहे ते, भीमाने बुद्ध दिला आम्हा समजलाच नाही, भीमाने बुद्ध दिला आम्हा समजलाच नाही, घरात अडला धम्म मनी रुजलाच नाही, पूजित आलो आम्ही सारेच देव देव, अजून देवाऱ्यातला तो दिवा विझला नाही. बाबासाहेबांनी शेवटच्या क्षणी जाता जाता तुम्हाला मुक्त केलं या घाणीतून, ज्या घाणीमध्ये तुम्हाला मान सन्मान देत नव्हते, माणूस म्हणून जगण्याचा अधिकार देत नव्हते, त्या घाणीतून तुम्हाला मुक्त केलं. पण तरीही तुम्हाला तीच घाण पाहिजे. भीमाने बुद्ध दिला आम्हा समजलाच नाही, घरात अडला धम्म म्हणी रुजलाच नाही, पूजित आलो आम्ही सारेच देव देव, अजून देवाऱ्यातला तो दिवा विझला नाही. बाबासाहेबांना तुम्ही पहिलाही बैमान होतात आणि आत्ताही बैमानच आहात. काय रे हे, काय ही अवस्था केली समाजाची, तुमची देखील आणि या देशातील बौद्ध समाजाची देखील काय अवस्था केली तुम्ही. स्वतःचं स्वतःला विकलंच आहे, पण समाजाला देखील विकलंय तुम्ही. पुढे ऐका, अनमोल धम्म किरण या लोकांना दिला रे, अनमोल धम्म किरण या लोकांना दिला रे. लोकांना म्हणजे बौद्ध समाजांना, जे लोक बाबासाहेबांना बाप मानतात त्यांच्या सम त्या लोकांना हिंदू धर्मातून मुक्त करून बौद्ध धर्माची दीक्षा दिली. अनमोल धम्म किरण या लोकांना दिला रे, पण बा भीमा याच शिकलेल्या लोकांनी तुला धोका दिला रे. याच मनुवादीच्या पाय चाटणाऱ्या लोकांनी तुला धोका दिला रे. कसा वाटला व्हिडिओ कमेंटमध्ये कळवा. आवडला असेल लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल नक्की सबस्क्राईब करा. ही खरी परिस्थिती मांडलेली आहे जी आता समाजाची आहे. समाज हा एका झेंड्याखाली नाही आहे. इकडून तिकडं, तिकडून इकडं उड्या मारणं चालू आहे. माकडा माकडं तरी कम उड्या मारतात, पण हा समाज सतराशे साठ जाग्यावर तोंड मारतो, तोंडही मारतो, उड्याही मारतो आणि त्यांचे टिंबटिंबही चाटतो. एवढी अवस्था घाण झाली आहे समाजाची, खूप म्हणजे खूप बेकार अवस्था आहे. आणि याच समाजामुळे बाबासाहेबांचं संविधान आज धोक्यात आहे. मी भारतीयांना दोष देणार नाही, अजिबात नाही, कारण भारतीयांनी बाबासाहेबांना कधीच मानलेलं नाही. ज्यांनी मानले त्यांना माझा क्रांतिकारी जय भीम, पण ज्यांनी मानलं नाही त्यांना मी दोष देणार नाही. पण ज्यांनी मानलं आहे ते लोक देखील ही दोषी आहेत बाबासाहेबांचं संविधान मिटवण्यासाठी, बाबासाहेबांची लोकशाही नष्ट करण्यासाठी, बाबासाहेबांना फक्त जातीमध्ये ठेवण्यासाठी. खूप म्हणजे खूप वाईट अवस्था या देशाची. संधी आहे, जागृत व्हा. ही संधी एकदा जर निघून गेली ना, तुम्ही किती आरडा बोंबल, कितीही वळडा, काही वाकडं करू शकत नाही तुम्ही कोणाचंच. एकदा जर तुमच्या हक्क अधिकार गेले ना, तुम्ही कितीही मोर्चा काढा, कितीही आंदोलन करा, गोळी घातली की शांत बसणार तुम्ही, कारण तेव्हा तुमची लोकशाही नसणार आहे. एकतर हुकुमशाही असणार किंवा राजेशाही असणार. बघा, सुधरा, सुधारायचा असेल तर पैशाच्या मागं पळू नका. पैसे काही तुम्हाला आयुष्यभर जाणार नाहीत. तुमच्या येणाऱ्या पिढीला काय तोंड दाखवणार तुम्ही की पोर आम्ही तुमच्यासाठी एवढे पैसे कमवले, पण या देशाची वाट लावली मी. ज्या संविधानाने आम्हाला हक्क अधिकार दिला, शिक्षणाचा अधिकार दिला, मोठं होण्याचा अधिकार दिला, तो संविधान आम्ही लिलाव केला त्या संविधानाचा आणि ते संविधान नष्ट केलं, लोकशाही नष्ट केली आणि हुकुमशाही आणली बाळा तुझ्यासाठी. असं सांग ना तुम्ही येणाऱ्या पिढीला. बघा, लोकशाही टिकवा जर तुम्हाला टिकायचं असेल तर. मानवता टिकवायची असेल तर लोकशाही टिकणं गरजेचं आहे. जर मानवता नष्ट करायची असेल आणि तुम्हालाही नष्ट व्हायचं असेल तर काही हरकत नाही. जय भीम, जय बुद्ध, जय भारत, जय संविधान.